40 आणि 50.
40 आणि 50.
हां.
90.
तुम्ही फक्त ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्यांच्याकडे बंगला आहे, पैसा आहे, त्यांना सपोर्ट करा. असं नका करू. सगळ्यांना सपोर्ट करा. आपल्या मराठी माणसाला तर नक्की सपोर्ट करा. तर नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग डायरेक्ट आपण वावरातून सुरू करतोय, कारण आज आपल्याला करायचं आहे जे आपण जनावराला भूस टाकतो त्यांच्यासाठी भुसारा. आपलं जे भूस आहे ना, तर पूर्णपणे म्हणजे बाहेर राहतं आणि पाऊस जर आला तर भिजू शकतं, त्यासाठी भुसारा तयार करायचा आहे. तर आजचा ब्लॉग इंटरेस्टिंग असेल, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे जे तुम्हाला भूस दिसतंय ना, तर जे पहिलं होतं का त्यालाच रिपेअर करणं चाललं आहे, कारण आता शिल्लक भूस आहे. आत्ताच आपली सोयाबीन निघली, त्याचं भूस जे आहे ते पण आता टाकायचं आहे. आणि जे पहिलं भूस आहे ते पूर्णपणे उडालं आहे, समज आता राहिलं नाही. आता नवीन भूस आणायचं आता डबल एक तर आपल्याला बैलगाडी भरून आणि ते पण याच्यामध्ये टाकायचं. तर पत्र काढले ना तर वरून टाकायला सोपं जातं आणि डबल जे तर कुठं गळत असतील ते पण रिपेअर करून घेऊ. आणि जर पावसाने भिजल्यास समज आपलं भूस जे आहे ते तर या अशा प्रकारे खराब होतं. आणि तर आईचं तर चालू आहे, कापूसच नाही. आणि आईचं गणित बघा, तुम्हाला दाखवतो आईचं गणित. आई, एक गणित म्हणून दाखव. 10 आणि 10 किती आहे?
10 20.
20 आणि 20.
20 20 40.
वर बघ, वर बघ.
40.
40 आणि 50.
40 आणि 50.
हां.
90.
90, 90 आणि 10.
100.
वा, हुशार आहे गणितात आहे इथं. हां.
हुशार आहे मी. मी काय येडी गिडी काय? येडी दिसते मी?
तर मित्रांनो, मी आता आपल्या जांबाचा जांब तोडलाय. तुम्ही त्याला काही जण अमृत पण म्हणत असाल आणि काही जण काही वेगळं पण म्हणत असाल, त्यांच्या जिल्ह्यामध्ये काही वेगळं म्हणत असाल, मला नाही माहिती. आमच्या इकडे जांब म्हणतात त्याला. एक नंबर असा जांब आहे. आपल्या जांबाचा आत्ता तोडला आणि खा लागलोय. पण यांची आईस बघा, आपल्या राणीची आईस बघा, इतकी आईस म्हणजे खुशाल झोपली ती. आणि आम्ही उन्हातानाचं काम करतोय. तिकडं आई कापूस ते, मला इकडे हे करायचं आहे. खूपच अवघड आहे आणि तरीसुद्धा तुम्ही सपोर्ट करत नाही. तुम्ही फक्त ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्यांच्याकडे बंगला आहे, पैसा आहे, त्यांना सपोर्ट करा. असं नका करू, सगळ्यांना सपोर्ट करा. आपल्या मराठी माणसाला तर नक्की सपोर्ट करा. तर पब्लिक, हे जे आपलं बाहेरचं भूस आहे का ते आतमध्ये टाकतो पहिलं. तर ह्या याने आपल्या दताळ्याने पहिलं हे भूस आतमध्ये टाकतो आता याच्यामध्ये. हे आपण दताळे घेतले. तर चला, 5 मिनिटात टाकतो एवढं. तर हे थोडं कॅन्सल झालं आणि आता आम्ही चाललो भूस आणण्यासाठी नवीन. हे आपलं जे आहे ते नंतर टाकू शकतो, आधी नवीन भूस आणून घेऊ. तर पब्लिक, मी आता चाललो आहे भूस आणण्यासाठी. हे बघा, चवाळे वगैरे घेतले, दोरी घेतली आणि पप्पा आता दुसऱ्याची बैलगाडी आणायला लागले, कारण आपल्याकडे बैलगाडी नाही आहे. तर आता या पांदीने जायचं आहे. शेताकडे काही अशा पांद्या असत्या, पाहू शकता तुम्ही. याच्यातून आता आपल्याला बैलगाडी घालायची. तर लवकरात लवकर भूस आणून घेतो एका एका घंट्यामध्ये आणि मग आपल्याला तेवढं भूस टाकून घ्यायचं.
तर आपल्याला एवढं भूस भरून न्यायचं आहे बैलगाडीमध्ये. तर मंडळी, आत्ता आपलं भूस भरणं झालं आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, आत्ता बैलगाडी भरली आणि पूर्णपणे निघली. आणि मी पण चाललो पायी आता. आणि माझं तोंड दिसत नसलं तर ऊन कोण आहे, पण सावली झाली असल्यामुळे तोंड दिसत नाही. आज या खाकाण्यामध्ये काम करतोय, उद्या आपले 20-30 लाखाची एक कार असेल. हे स्वप्न नाही तर नुसतं म्हणजे मी साकार करू शकतो, याच्यावरती मला स्वतःवरती विश्वास आहे. पण लवकरात लवकर व्हायला पाहिजे. तुम्ही जर सपोर्ट केला तर लवकरच होईल. आणि मराठी माणसाला कोणी सपोर्ट करणार नाही हे पण 100%. तर आता थोडं बसलो आहे बघा सीताफळा सावलेला आपल्या राणीसोबत थोडंफार बसलो आणि आता पाहतो थोडंफार व्हिडिओ एडिटिंग थोडीफार करतो आता कामात काम. तर पब्लिक, मी आता भुसाचं काम तर सगळं आवरलं आहे आणि तिथलं पूर्णपणे काम आवरलं आहे, पण मला हे काम लागलं आता. हे जे आपले वासरे आहे त्यांना आणि गाय जे पूर्णपणे चाराच्या यायला पूर्णपणे, सॉरी, पूर्णपणेच काय शब्द येतो काय माहीत माझ्या तोंडामध्ये, ते यायला चाराच्या आत एवढं एकदा आणि मग यायला बांधून घराकडे जायचं. आज चालू कसं काही खतरनाक असं झाला आहे. जाऊ दे आता, ॲडजस्ट करून घ्या आता आजचे दिवस. उद्यापासून चांगलातला चांगला कॉन्टेंट आणण्याचा प्रयत्न करतो. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर आता जातो आम्ही घरी. तर बाय.